तर हा आहे कोनवली फाटा आणि या फाट्यावरूनच साधारण 5 किलोमीटर अंतरावर एक गाव येतंय आणि त्या गावात आता आपण चाललोय. हे आहे कोनवली गाव आणि या कोनवली गावातूनच खाली असा हा रस्ता जातोय. तर तो जातोय जिल्हा रत्नागिरी, तालुका mandangad, मुक्काम पोस्ट देव्हारे आणि गाव आहे tamhane. तर या tamhane गावात आता आपण निघालोय. निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे tamhane गाव. तशी कोकणातली बरीचशी गावं ही अशीच आहेत.
बरोबर नाही टाकली माती, चुकवले हे. आमच्या रोलर फिरवायला पाहिजे होता, कठीण आहे ते उतरायला, तरी उतरवलं.
15 वर्षानंतर या गावात आले, पण गावात जराही मला बदल जाणवला नाही. गाव आहे तसंच आहे. या गावात रस्ता आहे पण कधीच ST धावली नाहीये. इथे तुम्हाला घरं बघायला मिळतील पण दुकान एक पण नाहीये आणि मोबाईल आहेत पण त्या मोबाईलला रेंज नाहीये. तर इतक्या समस्या घेऊन ही मंडळी जगतात तरी कशी असा प्रश्न पडतो. आणि त्याचं कारण हे असावं की त्यांनी त्यांच्या गरजा फार कमी केल्या. समस्या तर सगळ्यांनाच असतात, पण त्यातूनही आनंदाची पायरी चढायची असते. हे बघा, नाश्त्याची सोय सुरू आहे. कांदे पोहे सुरू आहेत. 2 टोपात वेगवेगळे कांदे पोहे, एक कैरीचा आणि दुसरा विना कैरीचा. आता आम्ही निघालो रानात. हे बघा, काजू लागलेले आहेत आणि आता काजू काढतोय, बोंड संपदा काढते. <laughs> पकडू दे. हे बघा काजू. ही बघा वरती सगळी बोंड लागलेली आहे, ती आता आम्ही काढणार आहोत. ही बघा बोंड मिळालीत मस्तपैकी, लाल लाल बोंड. बिया आता बघूया किती जमतायत. गोड करवंद आहेत असं म्हणतायत बच्चे कंपनी. ती बघा करवंदा काढतायत. आणि इथे आता आम्ही आंबे काढायला आलोय. इथे भाऊ माझ्या झाडावर चढलाय, बघूया आता किती आंबे काढतोय. वर चढ आहे. अरे बापरे, मस्त लागलेत आंबे. हे बघा हापूस आंबे. ही बघा संपदा चढली झाडावर, ती जाम पराक्रमी आहे, ती झाडावर आरामात चढणार आहे.
वा वा, भारी मोठा आंबा. असं आंबे लागलेले आहेत, थांबा तुम्हाला दाखवते. एवढ्या जवळ आहेत, असं काटे बिटे आहेत भरपूर. मध्ये मध्ये सगळी लाकडं बिकडं ती पार करत आंब्यापर्यंत पोचायचंय. हे बघ इथे आहेत, हे बघ इथे कितीतरी आहेत. हे बघ, हे बघा, हे माझ्या हातालाच आहेत, ते आता मी काढते. आता हा काढूया जवळच्या हाताजवळचा. हा बघा, भरपूर आंबे. वाव, मज्जा. बघा चीक आहे सगळा, तो हाताला लागतोय. आंबे असे ठेवून देऊया. आमचा वैभव आंबे काढतोय. ही संपदा झाडावर बसलेली आहे. <laughs> हे बघा आमचे भाऊजी आंबे दाखवतात आम्हाला. मोठे मोठे आंबे लागलेले आहेत. बघ किती मोठे मोठे आंबे आहेत.
ही घुडीने पण इकडे आहे.
रत्नागिरी हापूस. हा बघा,
रत्नागिरी, कोकण, mandangad तालुका. आणि महागडे असतात, पण तेवढे महागडे त्यांची चव पण खूप महागडी असते.
हा बघा. हो, महागडे असले तरी त्यांची चव सुद्धा महागडी आहे असं आमचे भाऊजी सांगतायत. हे बघा आंबे, 4 डझन आंबे काढले.
कोण वालत चढलेलं?
आमची बच्चे कंपनी ते बघा काय करतायत. आता आम्ही आलो आहोत करवंद काढायला आणि काल धो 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 पाऊस mandangadaत पडलेला आहे आणि सगळं छान वातावरण झालेलं आहे, शांत वातावरण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आता करवंद काढायला आलो. आम्हाला असं वाटलं यावेळेस करवंद मिळणार नाही, कारण पाऊस काल 2-3 तास पडत होता, पण आम्हाला करवंद मिळालीत. बघा, माझी बहीण करवंद दाखवते, मला खायला देते.
खाऊन बघ, खाऊन बघ,
Thank you.
गोड असतात.
वा, मस्त गोड.
करवंद खूप गोड असतात, अजून छान असतात.
करवंद दिसायला काळे आहेत.
हम्म
प्लस आता याला तोडायला पण भरपूर मजा येते, पण एवढं आहे की मध्ये मध्ये ना असे काटे काटे असतात, ते अंगाला रुततात.
हम्म हम्म हो काय लागले तुला कधी?
हा.
वा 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 वा, कसं, अरे रे. <laughs> चला आता बघा आम्ही आंबे घेऊन घरी चाललेलो आहोत. रानातून आल्यावर जे उजव्या हाताला तुम्हाला घर दिसतंय त्या घरात गेले. चला आता आपण एका काळूला भेटूया आणि त्या काळूविषयी आपण माहिती घेऊया. हा बघा काळू आमचा पाठी, हा रेड्यांच्या स्पर्धेमध्ये पहिला येतो. तर ह्या काळूविषयी आपण माहिती घेऊया. याचे डोळे बघा कसे मस्त भारी आहेत.
माझं नाव विजय गमरे, गाव tamhane.
हा हां,
झुंजीच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक घेऊन दिलेला आमचा गाव. एक नंबरचं बक्षीस ट्रॉफी आणि 15,000 रुपये, 15,000 रुपये रोख कॅश.
15,000 रुपये. अरे वा वा, भारी आहे तुमचा काळू. <laughs> आणि तुम्ही रोज कसं त्याला सांभाळता?
हां, याला नेहमी म्हणजे आपण जसं आपल्या मुलाची मेहनत करतो त्याप्रमाणे त्याला आपण सांभाळतो.
हां हां, रोज त्याला खाणं कसं लागतं किंवा काय, पाणी किती लागतं?
त्याचा रोजचा आहार मिनिमम चणा पाऊण किलो, पाऊण किलो आणि दिवसाला पाणी पुऱ्या दिवसामध्ये 30 ते 35 लिटर पाणी, 35 लिटर पेंड, पेंड मिनिमम अर्धा किलो, अर्धा किलो पेंड, पाऊण किलो चणा, चणे कडधान्यातले चणे दररोज फुगत घालून रोज त्याचं खाद्य आहे, सकाळ संध्याकाळ, संध्याकाळ दोन टाईम, दोन टाईम प्रॅक्टिस दररोज त्याला 15 ते 20 मिनिटं रनिंग करायला लागतं.
हां, चणा पाऊण किलो. हां हां, 30 ते 35 लिटर पाणी. हां, पेंड अर्धा किलो पेंड आणि पाऊण किलो रोज कडधान्यातले चणे फुगत रोज घालता. सकाळ संध्याकाळ 2 टाईम. अरे वा. हां, 15 ते 20 मिनटं रोज रनिंग.
15 ते 20 मिनिटं रोज रनिंग.
किती वर्षाचा आहे हा?
सुमारे 6 वर्ष,
6 वर्षाचा आहे आता. वजन 650 किलो.
650 किलोच्या पुढे.
तर हे असं फार मेहनतीचं काम असतं आणि पावसाळ्यापूर्वी ही सगळी लाकडं फोडावी लागतात, कारण चूल पेटावी ही त्यामागे धडपड असते. मस्त फणसाचं झाड आहे मोठं एवढं. कुठे साप?
इथं साप होता, इथं साप होता,
आतमध्ये साप आहे.
इथे होता.
हे बघा सापाचं बीळ.
हा, मी इकडे येत होता तेव्हा इथनं एक मनेर इथं उडी टाकला आणि अशी गेली दोन गेला, तिच्या पायावरनं असा गेला, खाली पडला आणि तिच्या पायावरनं गेला असा.
बापरे, म्हणे. हा
हा, आणि ती ही काय ती पोलीस पाटील आहे ना, तिच्या पाठीवर इथं पडला.
हा हा, बापरे, डेंजर आहे. आपल्याला वाटतं मस्त एकदम थंडावा आहे इथे, बसायला जागा बिगा मस्तच आहे.
ती इथं बसली होती अशी, हे घेतलेलं हे असं, आणि इथं अशी बसलेली, इथं अशी इथं बसलेली, वरनं पडला खाली.
हम्म हम्म हम्म, वरून पडला.
काय त्या पोरांना बोचायला लागली ना अंडी बघा किती देते ती.
वा वा. <laughs> किती अंडी आहेत?
भरपूर.
हा, कुठे घातला?
आतमध्ये पेंड्यांमध्ये.
पेंड्यांमध्ये अंडी घातला.
हो.
या घरातल्या कोंबडीची एक गंमत आहे. पावसाळ्यापूर्वी पेंडे उचलण्यासाठी ही मंडळी गेली आणि त्यावेळेस ही जी कोंबडी होती या घरातली कॉकॉक करत होती, तर तिला हटवण्यात आलं. पंखाखाली 20 ते 22 अंडी होती. म्हणजे इतके दिवस माहितीच नव्हतं की या पेंड्यात अंडी आहेत.
शूटिंग नको करू.
ए, आमची नवरी चालली, ट्रकामधून चालली. हे बघा, ट्रकातून चालली आमची नवरी. थोडस मागे जाऊ.
2 दिवसापूर्वी आमच्या प्राचीचं लग्न झालं आणि ती आपल्या सासरच्या मंडळींसह या गावात आली. तिखटाचं जेवण त्यांच्यासाठी खास बनतंय. त्याला आम्ही पाच परतावण म्हणतो, तर कोणी गोत्र जेवण म्हणतं, कोण त्याला गोतांबील म्हणतं, तर कोण त्याला उलगवणी असंही या कार्यक्रमाला म्हणतात. तर तुमच्याकडे या कार्यक्रमाला काय म्हणतात तर हे नक्की कमेंट बॉक्समधून कळवा. तर अशी ही प्रथा आहे.
नवरी निघालेली आहे महाडला. नवरा चालला डंपर मधून, नवरी चालली डंपर मधून. चला बाय बाय.
तर आमची ही 2 दिवसापूर्वीच लग्न झालेली नवी नवरी. पाच परतावणीचा कार्यक्रम आटपला आहे आणि नवरी निघाली सासरला. रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे खाजगी वाहन येण्यास मार्ग बंद होता. मग अशा वेळी खडी टाकायला आलेला डंपर उभा होता आणि या डंपरमधूनच या नवदाम्पत्याचा tamhane तो कोनवली फाटा असा प्रवास सुरू झाला. तुम्ही पण कधी असा ट्रकातून प्रवास केला असाल तर तुमचा तो गोड अनुभव इथेही नक्की शेअर करा. 15 वर्षानंतर या गावात आले होते आणि पुन्हा जेव्हा येईल, या गावचा रस्ता धरेल, त्यावेळेस कदाचित इथलं चित्र बदललेलं असेल. या नव्या रुंद रस्त्यावर पहिल्यांदाच ST धावणार आहे आणि तो दिवस लवकर उजाडो तर हीच सदिच्छा व्यक्त करते आणि पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.